तर मित्रांनो, फ्रीज चालू केलंय बघा. कसं कसं लावलंय, हे आवाज घुम देतोय बघा लाईट आजी बघा. त्यात काय नाही ठेवलं बघा, रात्री ठेवलं होतं भाजी, ही शिल्लक राहिलेली इकडे ठेवली होती आतमध्ये. आता ही पूर्णपणे मोकळं आहे. त्यात फक्त काही तर मिरच्या ठेवल्या त्या आणि हे मेहंदीचं कोण तेवढंच ठेवल्या ते, बाकी काय नाही. अजून बाहेर आहे भाजी, ही उरली का नंतर जेवण झाल्यावर ठेवून टाकायची. हे चावी आहे बघा ह्यात आतली, फ्रीजची चावी आहे बहुतेक. हे कशाचं आहे हे मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. एवढं फ्रीज सोबत आलंय हो हे. घेऊ नको मिरच्या तू ह्यातल्या काय सुद्धा, ह्यातल्या काय सुद्धा घेऊ नको.
मला मिरच्या पाहिजे कालवण करायचा, कालवण करायचा. तुझं आहे काय सगळं?
सगळं माझं आहे.
काय तुझं आहे? सर बाजूला, तू बाजूला सर पुण्य.
फ्रीजला जर झोपू नकोस, तुला सांगितलंय म्हणजे.
मला मिरच्या घ्यायच्या, मिरच्या घ्यायच्या ते घ्यायच्या ते का बरं घ्यायचं नाही ते?
नाही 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 घ्यायच्या, नाही घ्यायच्या. का बरं घ्यायची नाही त्या म्हणजे?
हा का तुझं आहे का एकटीचं?
माझ्या, हा माझंच आहे एकटीचं.
नाही नाही, तुझं गावठी पुण्या नाव टाकलं की सगळं तुझं झालं नाही.
हा माझंच आहे सगळं.
एकत्र आहे तर दोघीचा बी हक्क एवढं ध्यानात ठेव.
काय नाही एकत्र बिकत्र, तू कुठे एकत्र आली वागतीच, कुठं वागतीस तू एकत्र एवढे?
हा नाही नाही, मग वायले राहा, वायले राहा, वायले राहिले का नाही मग एकत्र नाही म्हणले तर साजूक दिसत नाही.
हात लावू नको आता पण.
नाही मी तर हेच करत नाही, लावणार मी.
नाही हात नाही लावायचा आता, लावायचा नाही.
तुला भीती काय मी? तुला भेटणार का मी?
आणि काय सुद्धा त्यातलं घ्यायचं नाही, नाही घ्यायचं.
मिरच्या घ्यायला लागली कालवण करायचं माझ्या.
तेवढ्या मिरच्याच ठेवल्या तुला बघू ना त्या का लगेच. हा
बघू मी काय सगळ्या घेत नाही, चार मोपून घेते.
नाही मी देत मिरच्या, देत नाही.
का बरं देत नाही? मग ती बाहेर काढून ठेव मिरच्या, तुझं फ्रीजला हात लावत नाही.
ठेवत नाही, माझ्या नवऱ्यानं आणले ते मिरच्या.
हा तुझ्या नवऱ्याने सगळं आणलंय.
तुझा काय संबंध नाही ह्याला हात लावायचा.
नाही नाही, आम्ही जनावर हे करतोय, माझा नवरा जनावर करतोय. जनावर कशाला दूध खातेस का? हा मग दूध कशाला खाते?
दूध कशाला खाते म्हणजे? काय कर 2 दिवस केलं म्हणून मी 2 दिवस केलं.
नाही नाही नाही, आधी काय तू करत होती?
हा आधी काय मग करत नव्हतं तर काय करत होती?
आधी करत होती तू, तिथं पालत पडली होती हाय ना, करत होती.
हा पालतीच पडली होती मी तेव्हा म्हणली नाही सरकू नको.
होय होय, म्हणून तर वाळून वाटून गेली जनावरचं करून.
मग वाळून उठून गेली जनावराचं करूनच.
होय अगं दुसऱ्याला असं करतीयास म्हणून तर मरायला मी लावणार, मी लावणार मिक्सर मला नाही नाही, तो मला शेंगदाणा दिलतच का म्हणून मी मिक्सर दिला.
तुला इथनं बाजूला सर म्हणते, तू दुसऱ्याला हात लावू देत नाहीस ना, तू बी लावायचा नाही. मिक्सरला हात लावू दिलास का तू? तो बी ह्याला हात लावायचा. शेंगदाणे दिलतास का म्हणजे? तुला भाजाय तुझा हात मोडलं होतं ना म्हणून तुला दिलं नव्हतं.
हा मग तुझा हात मोडलं होतं काय तुला उकळी थोंब्यात कुटायला? हा माझ्या मिक्सरला हात लावतीच. ते मिक्सर माझ्या बापाने दिला, ही मस्त गिफ्ट म्हणून दिलंय. हा त्यामुळे गिफ्टचा दोन्हीला बी हक्क आहे.
हा गिफ्ट म्हणून पण माझं नाव दिलं ह्याच्यावर.
हा नाव दिलं मग काय मोठेपणा झाला तुला?
हा मला दिलं, मला गिफ्ट दिले.
नाही नाही, विचारू का त्यांना फोन लावून?
हा विचारतो जा.
हा
हा फोन लावून विचारणार आहे. मला गिफ्ट आलं ह्याला हात लावायचा नाही.
नाही नाही, मी लावणार आहे, लावणार.
नाही लावायचा. तुला गप म्हणते, मोडाल म्हणते, मोडाल म्हणते.
सोड, मी पाडील. फोडू का मी?
लोकांनी दिलंय आम्हाला एवढं तर राहू दे.
फोडू का? फोडू का? नखऱ्यात करू नको, तुला द्यायचे ते नाही सांग.
नखरेच करू नको म्हणजे
नाही मी ते किचन कट्ट्यावर दोन्ही बी सगळं तेरे नामच होणार.
काय तरी ना म्हणून
हा बघायचं का तू? बघायचंय का?
बघायचंय, बघते की काय करते तू.
हा मग सर सर मला मिरच्या घ्यायच्या.
हा काय सर नाही देत मी मिरच्या, नाही देत.
मी मिरच्या घेतल्या तरच निघणार आहेत, नाही निघतच नाही.
हात लावायचं नाही तू इथं सरक.
मी लावणार, तुला भीती काय? मी हालतच नाही.
तुला सर म्हणते या
हालतच नाही. तुम्ही मिरच्या घ्या, तुला दवते.
मिक्सरला मी जाऊन घेते की. हा काय करते मिक्सर?
घे घे मिक्सर घे, मला काय घेऊन दिलं?
मला लागायच्या वेळेस माझी मी बघेन.
काय बघतीयच? आ बापानं दिलाय कशी दानगाव गाजवते बघितलं का? माझ्या बापानं नाही, पर मला वडीलधारी माणसं भरपूर आहे ती.
मग माझ्या बापाने दिले की.
हा, माझ्या बापाची परिस्थिती नाही म्हणून तू हा गाजवतीस ना.
अगं म्हणून तर तू शायनिंग मारायला लागली. नाही नाही, तुला काय वाटतं माझ्या नावावर दिले म्हणून सगळं हे झालं.
हा हा, इथं माझ्याच नाव दिलंय ह्या.
हा म्हणून तर तू मोठेपणा जाऊतीयस ना.
हा, मोठीपणा नाही मी दावू तुला आता, काय गरज नाही मोठीपणा दावायची.
मोठेपणा सर तिकडे, मी इथं हालत नाही.
हालत नाही म्हणजे आता ही लावलाय का खेर?
हा थेरं माझं इथं आहे.
नाही, सगळं घ्या की गुंडाळून तुम्हाला तर आम्ही उपलानीच आहे का? आज स्वतःच्या वस्तूचा कधी हात लावला नाही, दुसऱ्या नावावर आहे तर ते म्हणायचं तुझं नाही माझं बी याच्यात हात.
मग हायच की.
दुसऱ्याच्या स्वतः हात गाजवाय तू, स्वतःच म्हणलं का माझं लगे हमपणा कसा गाजवाय तू?
नाही नाही, हक्क नाही का मग? हक्क नाही का मग?
हा, हक्क नाही का मग?
हक्क नाही का मग?
कशाचा हक्क आहे तुझा?
तुझा एकटीच आहे कसं हक्क?
कशाचा हक्क आहे? इथं डायरेक्ट गावठी पूनम लिहिलंय, इथं दुसरं काय सरगर लिहिलं नाही, काय लिहिलं नाही. हा, पूनमचं फक्त नाव लिहिलंय.
हा म्हणून तर गावठी पूनमचा निकाल झालाय म्हणून तर उड्या मारते गावठी पूनम.
हा म्हणूनच उड्या मारणारच मी.
माझ्या नावावर आहे, माझ्या नावावर आहे.
हा, नाही स्वतःच्या नावा जीवावर मारलं तर दुसऱ्या ते माझ्या जीवावर मारू दे मला उड्या.
नाही नाही, लिहिणाऱ्यांना निलेश सरगर लिहायचे, ते गावठी पूनम मालकीन झाली मी घरादाराची.
हा, निलेश सरगर तर लगे म्हणली असती ना, सरगर अजून दुसरी नाही ती का त्यांना हा काय म्हणली असती.
हा नाही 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 नाही, पण लिहिणाऱ्यांनी चुकी झाली.
हा, हम्म,
निलेश सरगर हनुमंत सरगर लिहायला पाहिजे, गावठी पूनमलाच मालकीन केली आहे घरादाराची.
हनुमान नाही नाही, हनुमान सरगर म्हणलं असतं म्हणजे लगेचच तुला लगे हा काय जायला.
हा नाही नाही, मालकीन गावठी पूनम केली आहे बी.
हा, गावठी पूनम मालकीनच आहे.
हा हा मालकीन मी बरेपर्यंत मालकीन तुला होऊन देत नाही सहजासहजी.
हा, अगं मी कुणाची नसली, माझ्या नवऱ्याची मालकीन आहे, मला बाद झालं.
हा नवऱ्याची मालकीन तिकडे निकाल, मला काय करायचं आहे?
हा, मला काय करायचं म्हणून लांब सर तुला इथं सांगते.
हा तू मला रगीलपणात बोलायचं, मी हालत नाही.
हालत नाही म्हणजे मिरच्या नाही म्हणून आली तर इथं दादागिरी गाजवायला लागलीस का?
दांडगावपणा करतच आले तू पहिल्यापासून. मी दादागिरीच करणार आहे.
हा, तुला निमित्त होतं नुसतं मिरच्याच आहे का नाही? तर त्या मिरच्या दुसरी आहे ते किचन खाली, ते घ्या जा की लाल झालेल्या पिकलेल्या.
घे जा तू. लाल झालेलं मला देतीस काय?
हा, लाल झालेल्या मला देतेस काय म्हणजे?
लाल मला झालेलं मला देतीस काय? हा तुला काय होतंय?
या भाव नाही की कुठल्या गोष्टी नीट करून ठेवल्या तेवढ्या घे की आता.
नाही नाही, तुला लय या बाबा म्हणून तर करतीस. नाही नाही, लय या बाबा म्हणून तर करतीस.
हा, करतेस म्हणजे काय करायचं या
हा काय केलंस? काय केलंस? तसेच मिरच्या जर ठेवल्या इथं निम्या ठेवल्या बे.
इथं नेहमी म्हणजे हिरव्या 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 आणून ठेवल्या त्या इथं.
फ्रीज नसतं तर तिथंच ठेवलं असतंच की.
तुला बाजूला सर म्हणते इथनं, तुला बाजूला सरक म्हणते या.
हा मग ठेवू दे, मी घेणार इथल्याच. नाही सरतच नाही. तुला काय करायचं कर, मी सरत नाही इथून बाजूला.
म्हणून बरं का बाहेर टाकून तुझा क्विंटलचा बोजा.
मोडली हो कशी मोडली? क्विंटल असं नाही, 2 क्विंटलचं असं तू खायला घातलं नाही मला.
म्हणून म्हणते माझ्या फिरी बरोबर सर इथं बाजूला.
हा चिमटे करू नको तशी, चिमटे घ्यायचं नाही तर नाही, चिमटे घ्यायला घेतेस का? अयो अयो करू पण मी दादागिरी करायची नाही.
तू दादागिरी करत का मी करते?
काल सलाईन लावलं म्हणून हे आलीस काय माझ्यावर दादागिरी करायला? सर मी सरतच नाही, सरतच नाही.
तुला सर म्हणते, सर म्हणते चांगले का ग? हाणाय रक्त हाणतेस काय मग मला?
हाणतीस काय मला का? मग कशाला हाणतीस मला?
हा, कसं हाणते माझी दादागिरी गाजवतेस काय तू?
दातीच की सगळं तुझंच आहे या.
तुझा जातेस की थोबाडीत की.
हा सगळा घेऊन गोल स्वतःचा निकाल करतीस.
हा हा, तुझा खर्च की निकाल.
नाही तुझा नाव.
मला भाजीला शेंगदाणा कुठं मिक्सर दिला नाही सकाळी. आ शेंगदाणा कुठे सगळं मिक्सर दिला नाही, मग हिच्यासारखं हिला सगळं पाहिजे ना, आम्हाला नको काय? हा, उकळतून उकळा कुठलं मी तिकडे शेंगदाणा, तेव्हा का तुझी वाचा दडली होती बी ग.
दुकान बुकान फ्रीजवर लोकांनी दिलं त्याच्यावर बी लगे हे कर की हक्का जाऊ. नशिबानं, माझ्या नशिबाला काय मिळलं नाही पदरचं, दुसऱ्यानं दिलं त्याच्यावर सुद्धा मला हे करू दिला ती. हा, म्हणजे हिला सगळं देते की मी आणि मी बसते अशी उपलानी. कायमच हिनं असं केलंय. हिला काय वाटतं माहित आहे का? सगळं काय पाहिजे ते आपल्याला पाहिजे, दुसऱ्याला काय नको. मिक्सरला सकाळी चार वेळा हातात माझ्या हिसकावून नेला आणि पाचव्या वेळा मी कशाला जाते या? तीच जर आपल्या बापानं दिलं असतं, हे दिलं असतं तर वाटलं नसतं का? मिक्सर बी भाऊ म्हणलाय देतो पुढच्या वर्षीपर्यंत तुला मिक्सर बी देतो म्हणलाय, मिक्सर कुकर सगळं देतो म्हणलाय. ह्यांना आहे त्या वस्तू ना, त्यामुळे तशी करते ते ना. कशाच एकात आहे त्यावर सगळं घ्यायचं. एकात आहे ना आता, मग एकात आहे म्हणूनच मला सकाळी भाजीला शेंगदाणा वाटत दिलंच वी. माझे मी दुखण्यानं गेली आणि दवाखान्यात गेली का मला म्हणती मला गिफ्ट दिली नाही ती म्हणून आजारी पडलीस ग म्हणती. त्याला माणसाला दुखणं आलेलं काय नाही, त्याला पाहिजे स्वार्थीपणा सारं तपलेला पाहिजे. हिला समज पाहिजे वरभडायला लोकाचं. दादागिरी करत इथंच येते या. तिला का मी म्हणले तिला मिरच्या नव्हत्या घ्यायच्या, कशाला मिरच्या घ्यायच्या ती आता? आता तिच्या मिरच्याला काय काम आहे? बळा म्हणून आलती तिथं फ्रीज बशी. मी फ्रीज दाखवते म्हणून माझा फ्रीज आहे म्हणून सांगाय दांडगावा गाजवाय बी. दोन दोन जवा तवा येईल तवा माग फुतून थांबायचं, बाहेर बाजूला काढलं का हाणून जायचं. ती तिचीच परंपराच आहे या. कायमच तशी करत आली ती. माझ्या बापानं मिक्सर दिलाय आणि हे दुसऱ्याने दिलं तेव्हा सगळ्याचा हक असतून, बापानं दिल्यावर स्वतःचा असतोय. होय बाया, माझ्या नाही बापानं दिलं म्हणलं तुमचं तोंड चालणारच आहे ना आता. मटा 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 चालणार. माझे सासू देवगुण, माझ्या सासूनं कधी मला जाच एवढ्या म्हणून गोष्टीचा केला नाही. कधी म्हणली नाही तुझ्या बापानं भांडी दिली नाही, तुझ्या बापानं अमुक केलं नाही, तुझ्या बापानं तमुक केलं नाही. कधी सासू माझी देवावानी होती, कधी माझ्या कुठल्या गोष्टीचं मला कधी काय दुखवलं नाही. पण ही माझ्यावरची सासू आहे बघती या, ती म्हणते का नाही सासू नाही घरी जाऊ जाच करे, असं काम चाललंय माझं. आणि बारकी आहे तू, बारक्यावर राहायचं, मी मोठी आहे, माझा मान आहे, सारखा मान मिरवाय मोकळी. आणि भाऊजीलाही दिसत नाही. भाऊजीच्या मोरं बी तिने 2-3 वेळा मारलंय मला आधी. भाऊजी कधी एका शब्दानं बोललं नाही तर कसं बोलते ना ती म्हणते ती का नाही तू मारलेवानी करण मी रडलेवानी करतो, असं त्यांचं काम चालू आहे. एकानं सावळ गोन्न करायचं, एकानं हमपाण्यात यायचं, त्यांचं त्यांनाच पटतं या. माणसाला दुखणं आलंय ह्याचं काय नाही, सलाईन लावली नाही लावली, सलाईन दिसली तुला व्हिडिओमधनं रील टाकली म्हणून हिला सलाईन लावलेली दिसली ना. लगेचच हिडू लगे का धुमधडा का इकडं. तिला माहित नव्हतं मी कुठे गेली आधी भुतूर.
ह्यांच्या कार कार एवढं काम करू लागून घरादाराचं एवढं ही समज देवा धर्माचं पार पाडलं, हे केलं. दुखणं आलं माझ्या दुखण्याचं कुणाला काय नाही. ह्यांचं दुखायला लागलं का ह्यांचं दुखणं ह्यांना दुखणं वाटतंय. दिराचं बी तसंच आहे, बायकोचं दुखणं दुखणं वाटलं, भाऊचं सॉंग करते या. हा डॉक्टरला कळलं की काल तिथं दुखणं आहे का काय आहे, नाही येड म्हणून त्यानं सलाईन लावली नाही. सलाईन लावणाऱ्या डॉक्टरला बी काढा येड्यात तुम्ही.